नमस्कार मी स्वप्नील दुधारे आपण पाहताय महासागर इतर जे तुमचे मित्र निवडणुका निवडणुकामध्ये मतदार याद्यामध्ये पारदर्शकता असावी स्वच्छता असावी मग निवडणूक आयोग या गोष्टी मानायलाच तयार नाही कारण निवडणूक आयोग हा सरकारचा पार्ट असल्यासारखा सरकारचा पाटणार असल्यासारखा बघतो आणि अशा स्थितीमध्ये आम्ही ज्यावेळेस आमचा शिष्टमंडळ भेटला आणि विचारलो काय त्यांच्याकडे उत्तर नव्हता यामध्ये असलेला घोळ आता एका एका घरामध्ये चारशे चारशे लोक कसे राहू शकतात हा कोणी घोळ तयार केला कुणाच्या इशार्यावर केला आणि आम्ही ज्या वेळेस निवडणूक आयोगाकडे या सगळ्या बाबी मागतो त्यावेळेस मिरची मात्र सरकारला जोमते आणि ते उत्तर देत बसतात जसे यांचे वकील लागले आहेत ते म्हणजे तुम्ही बेमानी करून निवडणुका जिंकल्यात तुम्ही जनतेचा मॅन्डेट तुमच्या मागे नव्हता हे सगळं पाहिल्यानंतर आता सिद्ध झालेला आहे आणि म्हणून आमची मागणी आहे की या मतदार याद्यामधील झालेली जी काही गडबड आहे ती संपूर्णतः बोगस मतदार आहे बोगस मतदार तयार करून ह्या निवडणूक जिंकण्याचा नवीन फंडा या देशामध्ये सुरू झालेला आहे या संदर्भातली आज आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाला इशारा देऊ इच्छितो की जर हे स्वच्छ केलं नाही आणि सरकारचा भारतीय जनता पक्षाचा पार्टनर म्हणून जर काम करत असाल त्याचं सहयोगी पक्ष पा, म्हणून तुमची भूमिका असेल तर या देशातील लोकशाही धोक्यात आहे या देशामध्ये उद्याचा भविष्य अंधकारमय आहे हे या ठिकाणी सांगण्यासाठी हा इशारा मोर्चा आहे आणि सरकारला आणि निवडणूक आयोगाला हा इशारा देणारा ठरेल की सावधान व्हा जागेवर या बेमानी करू नका आणि बेमानी कराल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा इशारा देण्यासाठी मतजोरीचा कन्सेप्टच काँग्रेसचा होता राहुल गांधींना हा मुद्दा आणला होता मात्र आजच्या मोर्चामध्ये काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते अनुपस्थित आहेत अनेक ठिकाणी काँग्रेसचे होल्डिंग आणि झेंडे सुद्धा लागल्याचं पाहायला मिळत नाही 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 झेंडे होल्डिंग हा विषय नाही मोर्चामध्ये आम्ही सहभागी आहोत मी ते चाललेलो आहे विधिमंडळ पक्षाचा नेता आहे मला वाटतं बाळासाहेब आहेत वर्षा गायकवाड आहेत अनेक नेते निघत आहेत महाराष्ट्रातील त्यामुळे असं काय त्यामध्ये सर्वच फौज हो उतरली पाहिजे अशातली गरज नाही अनेक कामामध्ये आता निवडणुकीचा पेरेड आहे पण एक आहे की मतचोरी झाली मतचोरीमुळे सरकार आलं मतचोरी बेमानी करून सत्ता भडकवली हे आता सिद्ध झालेलं आहे आणि आता आमच्या सगळ्या राज ठाकरे साहेबापासून सगळ्यांना आता राहुल गांधींचा मुद्दा पटलेला आहे राहुल गांधींनी जे ही चोरी पकडली त्यावर आता एकमत सर्वांचं झालेलं आहे माझं केलं कपडे ही पद्धत म्हणजे शेतकरी संकटात असताना असं असंवेदनशील बोलत नाही आणि आम्ही निवडणुका जिंकण्यासाठी कर्जमाफी केली अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं हे अत्यंत बेमानीच आहे असं मी मानतो म्हणजे लोकांना तुम्ही मतं मिळवण्यासाठी बेमानी करताय खोटं बोलताय कुठे आश्वासनं देत आहे आणि घेत घेताय ही जनतेशी शेतकऱ्याशी केलेली बेमानी आहे आणि या बेमानीचा बदला येणाऱ्या निवडणुकीमध्ये चुन चुन के मतदार घेतील आणि यांची जागा यांचे अवकात यांना दाखवतील पंतप्रधान मोदींनी काल टीका केली आहे कश्मीर प्रश्न हा नेहरू शकतो अब, अब कुछ हात नाहीये तो नेहरू आहे कुछ से बनता नाही तो पड़ता है स्वतः काही करायचं नाही सगळे नेबर कंट्रीज विरोधात गेले आणि पंतप्रधान करत काय आहे एकतरी बाजूचा देशाशी चांगले संबंध ठेवलेत चीनशी हात केली आणि तिकडे मोठाभारी मिलिटरीचा कॅम्प त्यांनी उभा केला हा देश उज्व